मित्रांनो, कबड्डी हा शिस्तीचा खेळ मानला जातो, पण नुकत्याच झालेल्या ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिसेस कबड्डी स्पर्धेत एक असा प्रकार घडला ज्याने क्रीडा जगताला हादरून सोडलेला आहे. प्रो कबड्डीचा स्टार खेळाडू संदीप नरवाल याने भर मैदानात पंचांना, रेफरी यांना रागाच्या भरात जोरात ढकलून दिलं. नक्की असं काय घडलं की संदीप यांचा संयम सुटला, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. प्रसंग होता दिल्ली विरुद्ध तामिळनाडू या हाय व्होल्टेज सामन्याचा. सामना शेवटच्या टप्प्यात असताना मैदानावरील वातावरण खूप तापलं होतं. संदीप नरवाल हा दिल्लीच्या संघाकडून खेळत होता. खेळादरम्यान एका निर्णयावर संदीपने पंचांशी हुज्जत घालण्यात सुरुवात केली. जेव्हा पंचांनी संदीपला आक्रमक वागणुकीसाठी येल्लो कार्ड दाखवलं, तेव्हा संदीपचा राग अनावर झाला. त्याने पंचांचा हात झटकला आणि त्यांना रागाच्या भरात जोरात मागे ढकलून दिलं. मैदानावर उपस्थित असलेले इतर खेळाडू आणि प्रेक्षक हे बघून अवाक झाले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरलेला आहे. नेटकऱ्यांनी यावर संमिश्र प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींचं म्हणणं आहे की खेळाडू कितीही मोठा असो, त्यांनी पंचांचा आणि खेळाच्या नियमांचा सन्मान राखलाच पाहिजे. तर काही चाहते म्हणतात की मैदानावरील प्रेशरमुळे असे प्रकार घडतात, पण धक्का देणे हे चुकीचेच आहे. एका कमेंटमध्ये असंही म्हटलं गेलं की संदीपचं हे वागणं कबड्डीच्या शिस्तीला साजेसं नाही. हा प्रकार घडला त्याआधी एक रेड झालेली दिल्लीची आणि दिल्लीच्या रेडरनं अपील केलं की बाबा तामिळनाडूचा एक डिफेंडर आउट केलाय, परंतु अंपायरने तो खेळाडू टच नाही असं म्हणले आणि दिल्लीचा खेळाडूला आउट दिलं. तर तेव्हाच कुठंतरी वातावरण जरा तापलेलं म्हणावं लागेल आणि त्यामुळं हा प्रकार घडला असावा. संदीप नरवाल हा एक दिग्गज खेळाडू आहे, ज्याला अनेक तरुण आपला आदर्श मानतात. अशा वेळी स्टार खेळाडूंनी मैदानावर संयम राखणं गरजेचं असतं. पंचांचा निर्णय चुकला असेल तरीही त्याला विरोध करण्याची एक पद्धत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रकाराबद्दल? नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.